अध्यक्ष महोदय, या ठिकाणी परिवहन पर्यावरणपूरक परिवहन असा उल्लेख केला आहे. माझी अर्थमंत्री जो उल्लेख केला त्याच्यामध्ये हा खास करून आपल्याला सांगायला खेद वाटतो की अर्थसंकल्प मांडताना आनंद व्यक्त करत असताना सार्वजनिक परिवहन व्यवस्था तोट्यात चालत आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये कुठल्याही सार्वजनिक व्यवस्था असतील त्या तोट्यात चाललेल्या आहेत आणि दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी परिवहन विभाग परिवहन विभागासाठी केवळ तीन हजार सहाशे दहा कोटीची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, राज्य परिवहन महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी नमूद केलं आहे. मा मा माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की मुंबई शहर किंवा कुठल्याही शहरामध्ये ज्या सार्वजनिक परिवहन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये मुंबई बस सेवा आहे, ही मुंबई बस सेवा ही सर्वसामान्य लोकांची जीवनवाहिनी आहे आणि त्यासाठी कुठेतरी सक्षम करणं हे फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं माझ्या माझी विनंती आहे की या ठिकाणी जसं एस टीला आपण नवीन मदत बस घेण्याची मदत करणार आहात, तशी मुंबई महा मुंबई शहरामध्ये बेस्ट प्रशासनाला देखील नवीन बस घेऊन आज त्या ठिकाणी जी प्रवाशांची संख्या आहे, सर्वसामान्य प्रवाशांची संख्या आहे, ही बससाठी जास्त आहे, परंतु आज डेपोमध्ये बसच नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला देखील सुविधा सेवा सुविधा उपलब्ध करून द्यावी किंवा तरतूद करावी अशी माझी विनंती आहे.